नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी दोन सराईत चोरट्यांनी गजाआड सात लाख रुपये मुद्देमाल जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या कारवाई. इचलकरंजी शहरातून दोन सराईत चोरट्यांना अटक करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरने तब्बल सात लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या चोरट्याने दोन घर फोडल्यावर एक मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले आहे. दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पावणे सहा दरम्यान फिर्यादी सचिन अशोकराव पाटील, राहणार माळी गल्ली, कागल यांच्या बंद घराची कडी कोयंडा उचकटून चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिने असा एकूण पाच लाख सत्तर हजार ऐवज सुरू चोरून नेला होता. या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना समांतर तपासाचे आदेश दिले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Jalinder Jadhav, police अंमलदार संदीप बेंद्रे, रोहित मर्दाने व अशोक पवार यांच्या पथकाने तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे चोरटे विनायक गजानन कुंभार, एकोणतीस वर्ष, राहणार लिंगनगुंडी महा मंदिरजवळ इचलकरंजी आणि दीपक चंद्रकांत कांबळे, पस्तीस वयवर्ष पस्तीस, राहणार लालनगर इचलकरंजी हे आवळे मैदान चौकात येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर सापळा रचून त्यांना अटक करण्यात आली. सुरुवातीला उत्तरे दिल्यानंतर कोसल्याने तपास असताना गुन्ह्याची कबुली दिली. दोघांकडे एकसष्ट ग्राम सोने, ब्याण्णव ग्रॅम चांदीचे दागिने, एक पल्सर मोटरसायकल असा एकूण सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.